नमस्कार, मी शुभम आणि आपण पाहत आहात जागृत महाराष्ट्राचं स्पेशल बुलेटिन. आज आपल्याला अहिल्यानगरमधील एक अत्यंत धक्कादायक बातमी समोर आली आहे. 16 वर्षीय मुलावर सामूहिक अनैसर्गिक अत्याचार करण्यात आला असून ही घटना 14 एप्रिल रोजी रात्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मिरवणुकीनंतर घडली आहे. घटनेची तपशीलवार माहिती अशी आहे की हा अत्याचार अहिल्यानगर शहरातील केडगाव उपनगरातील नेप्ती बाजार समितीच्या जवळ झाला. या घटनेच्या संबंधात काही संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून या प्रकरणी सखोल चौकशी सुरू आहे. सुरुवातीला मिळालेल्या माहितीनुसार दोन गटांमधील वादातून हा प्रकार घडल्याचं सांगण्यात येत आहे. सध्या पीडित मुलाची स्थिती गंभीर असून त्याला तात्काळ रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये संताप आहे आणि परिसरात तणावाची स्थिती निर्माण झाली आहे. पोलिसांनी त्वरित कारवाई केली असून न्यायालयात कडक कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. अधिक तपशील पुढील तपासानंतर समोर येतीलच, पण या घटनेने सर्वांनाच धक्का दिला आहे. वेळ झाली इथे सावण्याची. पाहत रहा जागृत महाराष्ट्र. पहा जागृत, रहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.